फायनान्सच्या त्रासाला कंटाळून महिलेने विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना बेळगाव तालुक्यातील यमनापूर गावाच्या बाहेर घडली आहे. हुक्केरी तालुक्यातील शिरूर गावातील सरोजा किराबी वय बावन्न असं आत्महत्या केलेल्या महिलेचं नाव आहे. फायनान्समध्ये सबसिडी म्हणून सांगून दोन लाख तीस हजार रुपये कर्ज घेतले होते. हे कर्ज मिळवून देणारा आरोपी होळप्पा दड्डी याने अर्धे कर्ज स्वतः ठेवून उर्वरित पैसे सरोजाला दिले. सरोजाने काही रक्कम परतफेड केल्यानंतर फायनान्स कंपनीने संपूर्ण कर्ज फेडण्याची मागणी केली, मात्र तिने फायनान्स कंपनीकडून सबसिडीवर कर्ज घेतल्याचा दावा केला. फायनान्स कंपनीने वारंवार त्रास दिला आणि होळप्पा दड्डीनेही कोणतीही मदत नाकारली. या सततच्या छळाला कंटाळून सरोजाने आत्महत्या केली. या प्रकरणी मध्यस्थ होऊन कर्ज मिळवून देणाऱ्या होळप्पा दड्डीवर बेळगावच्या काकती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शवविच्छेदनानंतर मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आला. या घटनेमुळे कुटुंबियांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. दलालाकडून फसवणुकीच्या घटनांबाबत काकती आणि माळमारुती पोलीस ठाण्यात स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. जिल्हा प्रशासनाच्या निर्देशानुसार पोलिसांनी एक आठवड्यापूर्वीच होळप्पा दड्डीला अटक केली असून सध्या तो हिंडलगा कारागृहात आहे. बेळगाव व हुक्केरी तालुक्यातील ग्रामीण भागातील अनेक महिलांची फसवणूक केल्याबद्दल आरोपी होळप्पा दड्डीला कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात येत आहे. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.